रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
आषाढी एकादशीच्या वारीचे महत्त्व सर्वांना माहीतच आहे. वारीला जाण्यासाठी गावागावातून वारकरी येतात. सोबत जी पालखी नेतात त्या गावाचेही आध्यात्मिक महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. आषाढ जसा जसा जवळ येऊ लागतो तसे तसे वारकऱ्यांचे मन पांडुरंगाच्या ओढीने पंढरपूरकडे धाव घेऊ लागते. वारीचा प्रवासही शिस्तबद्ध असतो. वारीची पालखी आळंदी ते पंढरपूर हा टप्पा पंधरा गावांना पार करत पूर्ण करते. पंढरपूर ही तर साक्षात पांडुरंगाची आणि संतांची भूमी, तसेच तिथे जाणारी वाटसुद्धा तेवढीच वैशिष्ट्यपूर्ण आहे. पालखी ज्या गावावरून पंढरपूरला जाते त्या गावांची नावेसुद्धा अत्यंत अर्थपूर्ण आहेत. चला तर मग यंदाही पायवारी झाली नाही तरी देखील पुढे दिसलेल्या गावाच्या वाटेने मनाची दिंडी पंढरपूरपर्यंत नेण्याचा प्रयत्न करूया. आळंदी. ज्येष्ठ वैद्य नवमीला आळंदीतून पालखी निघते. आळंदी म्हणजे आत्मानंद. पालखीचा प्रारंभ आत्मानंदातून होतो. पुणे. पालखी पुण्यात येते. पालखी बरोबर निघालो की जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होऊन पुण्य प्राप्त होते. भवानीपेठ बुरुडच्या पुलाकडील पालखी विठोबा मंदिर पुणे या ठिकाणी पालखीचा दोन दिवस मुक्काम असतो. दिवेघाट. नंतर पालखी संवत्सर ग्राम उर्फ सासवड या क्षेत्राकडे निघते. सासवडला जाताना दिवेघाटातून म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान व समाधी या अष्टांग योगाच्या आचार दिव्यातून जावे लागते. सासवड. वड म्हणजे सप्तचक्र, मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध, आज्ञा व शून्यचक्र या सप्तचक्रांची जागृती ही जीवनाची गरज आहे व ती जागृती प्राणायामाने होते. प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण, श्वासावर ताबा म्हणजे सासवडचा मुक्काम व परमार्थाचा मार्ग सोपान होऊन सोपानदेवांच्या समाधीचे दर्शन घ्यावे. जेजुरी. नंतर पालखी जेजुरीला येते. ज म्हणजे जितेंद्र, जोरी म्हणजे जास्त त्रास न घेणे, म्हणजे जो जास्त त्रास न घेता इंद्रियांना जिंकतो तो आनंदी होतो. वाल्ह्या. पालखी भर दुपारी वाल्ह्यात येते. तेथे दुपारचा मुक्काम असतो. भर तारुण्यात माणसाने वाल्हे म्हणजे कोमल, प्रेमळ, जिव्हाळा संपन्न झाले पाहिजे. वाल्ह्यात वाल्मिकी ऋषींच्या समाधीचे दर्शन होते. लोणंद. त्यानंतर पालखी लोणंदला मुक्कामाला येते. लो म्हणजे देणे, आनंद म्हणजे परमसुख. श्री विठ्ठल भक्तीसाठी घरदार सोडून आलेल्या वारकरी भक्ती रसाने परमानंदी होतो व तो आनंद इतरांना देतो.
तरडगाव. जर तू ब्रह्मानंदाचा आनंद घेतला नाहीस तर तुला जीवनात रडावे लागेल या सिद्धांताचे चिंतन करण्यासाठी पालखी तरडगावला येते. फलटण. ब्रह्मसत्य जगन्मिथ्या म्हणजे ब्रह्म हे पूर्ण सत्य आहे. बाकी सारे जग फुलपटासारखे मिथ्या म्हणजे टाकाऊ आहे. हा अनुभव वारकऱ्यांना फलटणला आल्यावर येतो. हे जीवनाचे सत्य आहे. बरड. संसारातील सुखदुःखादी द्वंद्वापासून मुक्त होतो. त्याचे जीवनरूपी क्षेत्र वासनेचे तृणांकुर न फुटणारे म्हणजे बरड जमिनीसारखे होते. नातेपुते. नातेपुते या गावी इतर नात्यांचा मोहातून मुक्त होऊन तो फक्त श्री विठ्ठलाचा होतो. माळशिरस. माळ म्हणजे साखळी, शिरस म्हणजे ज्ञान. माळशिरस. पायी चालल्याने शारीरिक सुख, शारीरिक मुखाने नामस्मरण केल्याने, वाचिक विठ्ठल ध्यासाने, मानसिक तपाबरोबर कीर्तन प्रवचनाच्या श्रवणाने ज्ञानाची साखळी त्याला विठ्ठलरूप करते. वेळापूर. त्यानंतर त्यांचा मुक्काम वेळापूरला होतो. क्षणभर सुद्धा वेळ वाया न घालविता विठ्ठल भजन केले पाहिजे हे ज्ञान होते. वाखरी. वाखरीच्या मुक्कामी त्यांची वाणी प्रासादिक व वाचासिद्ध होते. पंढरपूर. नंतर तो पंढरपूरला जाऊन पांडुरंगमय होतो. अशा प्रकारे ही वारीची पालखी या पंधरा गावांमधून जाते. तर कशी वाटली ही मनाची वारी? व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.